कारदगा खडकोळ बंधाऱ्यावरून वाहतूक सुरू. तळ कोकणात व परिसरात जोराचा पाऊस झाल्याने दुधगंगा वेदगंगा नदीच्या पाणी पात्रात झपाट्याने वाढ होऊन कारदगा खडकोळ बारवाड बंधारेवरचा पूल सोमवार दिनांक 18 रोजी सकाळी आठव्यांदा पाण्याखाली गेली होती. तब्बल 8 दिवसांनी आज बुधवार दिनांक 27 रोजी सकाळी खुली झाल्याने या बंधाऱ्यावरून वाहतूक पूर्ववत सुरू झाली आहे. तळ कोकणात पावसाचा जोर आणि दुधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दुधगंगा वेदगंगा नदीच्या पुलाच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढून बारवाड व कुन्नूर मार्गावरील नवीन बंधारा, कारदगा भोज मार्गावरील कारदगा बंधारा, भोजवाडी हुन्नुर्गी मार्गावरील खडकोळ बंधारे ही आठव्यांदा सोमवारी दिनांक 18 रोजी सकाळी पाण्याखाली गेली होती. गेल्या 4-5 दिवसापासून पावसाचा जोर ओसरल्याने कारदगा खडकोळ बंधारे 8 दिवसांनी खुली झाले आहेत. या बंधाऱ्यावरून वाहतूक पूर्ववत सुरू झाले आहे. गणेश उत्सव काळामध्ये बंधारा खुला झाल्याने नागरिक व भक्तगणांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. तसेच कारदगा गावचे ग्रामदैवत बंगाली बाबाच्या सभोवतालही पाण्याचा ओसरल्याने भक्तांनाही दर्शनासाठी आता जाता येणार आहे. कारदग्याहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.